बातमी सिंधुदुर्गातून. सिंधुदुर्ग येथील पाणबुडी प्रकल्पासाठी सत्तेचाळीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. पर्यटन महामंडळाकडून पाणबुडी खरेदी सुरू झाली आहे. मार्च महिन्यामध्ये पाणबुडी प्रकल्पाचं काम सुरू होणार. मच्छीमार आणि पर्यटन व्यावसायिकांकडून या प्रकल्पाचं स्वागत करण्यात आलंय. केंद्र सरकारचं पर्यटन मंत्रालयाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले येथे निवती रॉक येथील खोल समुद्रामध्ये पाणबुडी प्रकल्पासाठी सत्तेचाळीस कोटींचा निधी जाहीर केलाय आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने पाणबुडी खरेदी करण्याबाबत कार्यवाही सुरू केली आहे. मार्च महिन्यामध्ये पाणबुडी प्रकल्पाचं काम सुरू होईल अशी अपेक्षा आहे. मात्र या प्रकल्पापासून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाला मोठी संधी मिळणार असून यातून प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष हजारो पर्यटन व्यावसायिकांना व्यवसाय वाढीसाठी मदत होणार आहे. पाणबुडी प्रकल्पातून सुमारे दीडशे ते दोनशे कोटी रुपयांची उलाढाल अपेक्षित आहे. या पर्यटन प्रकल्पाचे मच्छीमार आणि पर्यटन व्यावसायिक यांनी स्वागत केलंय. मच्छीमार व पर्यटन व्यावसायिक यांच्याशी या व्यावसायिकांशी आमचे प्रतिनिधी सुरेश कोलगेकर यांनी थेट संवाद साधलाय, पाहूयात.
वेंगुर्ले तालुक्यातील निवती रॉक येथील खोल समुद्रात पाणबुडी प्रकल्प अखेर साकारणार आहे. केंद्र सरकारकडून सत्तेचाळीस कोटी रुपयाची जी प्रस्ताव आहे त्याला मंजुरी मिळालेली आहे. तशीच पर्यटन विभागाकडून पाणबुडी खरेदीसाठी ही हालचाली सुरू आहेत. प्रत्यक्षात मार्चपासून याची कार्यवाही सुरू होईल आणि हा प्रकल्प हा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनासाठी मोठा प्रगती करणारा ठरणार आहे. आपल्या समवेत काही स्थानिक मच्छीमार आहेत. मला सांगा, हा पाणबुडी प्रकल्प आहे तो आता कार्यान्वित होईल, मार्चपासून प्रत्यक्षात होईल. दीपक केसरकर यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून मानला जायचं आणि आज त्याला बघितलं तर पर्यटन विभागाकडून हिरवा कंदील केंद्र सरकारच्या पर्यटन विभागाकडून मिळाला आहे. तुमची काय पहिली प्रतिक्रिया असेल?
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि नारायण राणे साहेब, दीपक केसरकर साहेब यांच्या प्रयत्नातून हा सत्तेचाळीस कोटीचा ड्रीम प्रोजेक्ट हा ह्याची आम्हाला खात्री होती की आज नाही उद्या होणारच, पण आमच्या माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी ह्याला आता दोनच दिवसापूर्वी मंजुरी दिली, त्यामुळे आम्ही सिंधुदुर्गवासीय खूप त्यांचे आभारी आहोत.
हे होते काही स्थानिक मच्छीमार. बघितलं तर या जो पाणबुडी प्रकल्प आहे त्याला काही वेळेला हा प्रकल्प गुजरातमध्ये पळवला जातोय अशी ही मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीच्या वेळी चर्चा होती. मात्र हा प्रत्यक्षात जो प्रकल्प आहे तो मात्र आता वेंगुर्ले येथे साकारणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पर्यटनाला चालना मिळेल आणि इथले जे स्थानिक मच्छीमार असतील किंवा पर्यटक असतील त्यांनी मात्र या प्रकल्पाचं स्वागत केलेलं आहे. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, निवती, सिंधुदुर्ग.